शुभ सकाळ, रामराम मंडळी, कसे आहात आपण? तर चला आजची सुरुवात रांगोळीपासून. तर आज दारात रांगोळ काढली आणि घरातील साफसफाई केली. श्रेया गेली होती शाळेत, तर सर्व साफसफाई झाली. त्यानंतर मी देवपूजा करायला बसले. तर इथे माझी देवपूजा झाली. देवपूजा पण झाली, अगरबत्ती लावत आहे. तर येथे माझी देवपूजा करून झाली. देवपूजा केली तर कसं घर प्रसन्न वाटतं आणि मन पण प्रसन्न होतं. तर छान वाटतं पूजा केल्यानंतर. तर मी इथे देवघरासमोर रांगोळ काढून घेतली आहे. छान सिम्पलच काढली, पण छान वाटते फुलाची रांगोळ. तर येथे मी आरती म्हणून घेणार आहे. लवलवती विक्राळा ही आरती करून घेणार आहे. तर त्यासाठी येथे भीमसेन कापूर आहे हा. तर त्याच्या 2-3 वड्या टाकून घेणार आहे पंतीमध्ये. आणि तो कापूर मी पेटवून घेतलेला आहे. आणि तो जास्त वेळ जळाला पाहिजे यासाठी त्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आहे थोडे. आणि त्या आरती
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठकाळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा निर्मळ वाहे जुळजुळा जय देव जय देव जय श्री शंकरा.
भाजी. तर इथे मी घेतला आहे कांदा कंटोल्याची भाजी करण्यासाठी. तर हा कांदा मी चिरून घेणार आहे इथे आणि कंटोलेसुद्धा चिरून घेणार आहे. आणि श्रेयाला मी गोबीची भाजी करून दिली होती सकाळी डब्यात, ती शाळेत गेली. तर
कंटोले बघ किती छान आहे.
तर ते घेतले आहे मी कापून.
तर इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवरती आणि तेल गरम झालं तर मी त्यामध्ये जिरं टाकलं, कांदा टाकला आणि कांदा चांगला परतून घेतल्यानंतर मी इथे चिरलेले कंटोले टाकले आहे.
आणि छान परतून घ्यायचं आहे ते. आणि इथे झाले आहे तयार आपली कंटुल्याची भाजी. खूप छान भाजी लागते कंटुल्याची. तुम्ही खाल्ली आहे का मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि इथे मिरच्या भाजून घेतल्या आहे मी ठेचा करण्यासाठी.
तर मी घेतली आहे ती साडी. तर त्याचं मी आता ब्लाऊज शिवणार आहे. तर शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवलंच व्हिडिओमध्ये. तर कशी आहे साडी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.